भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून, नदीलगत असणाऱ्या गावांमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची तयारी सुरू आहे. उजनी धरणातून तब्बल ऐंशी हजार क्युसेक पाणी भीमा नदीत सोडण्यात येत आहे. यामुळे नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढली आहे. वीर धरणातून विसर्ग मंदावला असला तरी उजनी धरणाचा विसर्ग चालूच असल्यामुळे पंढरपूर परिसरात भीमा नदी इशारा पातळी ओलांडून वाहते आहे. प्रशासनाच्या अंदाजानुसार आज दिवसभरात भीमा नदीत एक लाख वीस हजार क्युसेक इतके पाणी येण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या व्यासनारायण झोपडपट्टीतील पस्तीस कुटुंबांना प्रशासनाने स्थलांतर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. काही कुटुंबांचं स्थलांतर आधीच करण्यात आलं आहे. पंढरपूरमधील परिस्थिती अधिकच गंभीर होत असल्यानं स्थानिक प्रशासनाने नदीकाठच्या गावांतील नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. प्रशासनाच्या प्राथमिक अहवालानुसार भीमा नदीच्या पात्रात एक लाख चाळीस हजार क्युसेक पाणीसाठा आहे. यामुळे नदीवरील जुना दगडी पूल आणि आठ कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी सांगितलं की, प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केल्यामुळे काही प्रमाणात धोका कमी झाला आहे. मात्र नदीच्या पाण्याची पातळी वाढत असल्याने स्थानिकांना अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. प्रशासनाने नागरिकांना पाण्याच्या वाढलेल्या पातळीचा विचार करून आवश्यक ते सर्व उपाययोजना करण्याचं आवाहन केलं आहे. तसेच आणखी धोका निर्माण होऊ नये म्हणून स्थानिकांनी प्रशासनाच्या निर्देशांचं पालन करणं आवश्यक आहे. सध्याची परिस्थिती गंभीर असून प्रशासनाने योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. पुढील काही दिवस हे अत्यंत महत्त्वाचे ठरू शकतात. त्यामुळे प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन या संकटाचा सामना करणं आवश्यक आहे.
उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरला पूरस्थिती निर्माण झालेली असताना एक लाख वीस हजाराचा विसर्ग सध्या चंद्रभागेच्या पात्रात चालू असल्यामुळे माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल, येथील तीस कुटुंब तीस ते पस्तीस कुटुंबांचं स्थलांतर आम्ही रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या जसजशा सूचना येतील तसतशी आम्ही स्थला लोकांचं स्थलांतर करण्याचं काम चालू आहे. या महिन्यामध्ये पूर यायची दुसरी वेळ घटना असून गेल्या वेळेस पण जे पूरबाधित लोक म्हणजे नागरिक झाले होते त्यांना प्रशासनाकडून, महसूल प्रशासनाकडून पंचनामे झाले नाही, त्यांना कोणती आर्थिक मदत जाहीर झाली नाही. त्याच पद्धतीने आता पण एक पंधरा ते वीस कुट म्हणजे घरं पाण्याखाली आहेत आणि हे पाणी ओसरल्यानंतर महसूल प्रशासनाने गेल्या वेळची मदत असेल किंवा ह्या वेळेची मदत त्या नागरिकांना मिळवून द्यावी, अन्यथा आम्हाला महसूल प्रशासनाच्या प्रशासनाच्या कार्यालयासमोर बेमुद बेमुदत उपोषण करावं लागेल.